Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा शष्टी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, अडचणीत, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने चंपाषष्ठीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर तुम्हाला पूजाही करून घ्यायची आहे. तुम्ही अगदी शिवलिंगाची पूजा केली तरीही चालणार आहे. हिंदू धर्मात काही प्राण्यांना धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा देखील त्यापैकी एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरात कुत्रा पाळतात तर बरीच लोक रस्त्यावर कुत्र्याला खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी चांगल्या मानल्या गेल्या आहेत. विशेषतः काळ्या कुत्र्याला नियमित आहार दिल्याने ते तुमचे सौभाग्य वाढवतं आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारतं. काळा कुत्रा शनी आणि केतू या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. वास्तूनुसार देखील पाहिलं तर काळा रंग नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतो. यामुळे काळ्या कुत्र्याच्या उपस्थितीने सुद्धा नकारात्मकता नष्ट होते. तसेच कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवाची सुद्धा कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे शनीची साडेसाती किंवा धैया ही ह्याचा त्राससुद्धा कमी होतो. एवढंच नाही तर शनिदेवाच्या प्रकोपामुळे तुमची कामं जी बिघडली असतील तर हा उपाय केल्याने तुम्हाला त्यामध्ये फायदासुद्धा मिळणार आहे. तसेच जर तुमच्या कुंडलीमध्ये केतू कमकुवत असेल तर तुम्हाला नियमित काळ्या कुत्र्याला एक वाटी दूध पाजायचे. असं केल्याने केतू ग्रह शांत होतो. तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तरीही तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला दूध पाजावे. फक्त दूध पाजताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की तुम्हाला त्यामध्ये साखर अजिबात टाकायची नाही आहे. तसेच पितृदोष दूर करण्याकरता सुद्धा कुत्र्याची सेवा करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच जर तुम्हाला ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या आजारापासून ग्रस्त असतील तर आवर्जून तुम्हाला काळ्या कुत्र्याची सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे तुम्हाला अकाल मृत्यूचं भय टळतं, तसेच शत्रुबाधासुद्धा नष्ट होते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला काळ्या कुत्र्यालाच ही वस्तू जी आहे ती खायला द्यायची. तर ह्याकरता आपल्याला बाजरीची भाकरी ही तयार करायची, तसेच आपल्याला वांग्याचे भरीत हे तयार करायचं आहे, कारण हाच नैवेद्य आपल्याला खंडोबांना द्यायचा आहे. तर आपण जो नैवेद्य खंडोबांना तयार करणार आहे तोच नैवेद्य जो आहे तो आपल्याला कुत्र्याला सुद्धा द्यायचा आहे. तर आपल्याला कुत्र्याजवळ गेल्यावर सर्वप्रथम ही भाकरी आहे त्यावर आपल्याला वांग्याचं भरीत ठेवायचं आहे आणि अशी ही भाकरी जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. त्याचबरोबर आपल्याला भंडारासुद्धा कुत्र्याला लावायचा आहे. भंडारा लावताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं. आता कुत्रा हात लावून देत नसेल तर तुम्ही भंडारा भंडारा जो असतो तो तीन वेळा उधळला तरीही चालणार. उधळताना सुद्धा तुम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत बनवणं शक्य नसेल तर तुम्ही रोजची जी पोळी बनवता ती पोळी बनवा. त्यावर तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. तसेच तुम्हाला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा ठेवायचा आहे आणि अशी ही गोड भाकरी जी आहे किंवा गोड पोळी जी आहे ती तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायची. प्रयत्न करून काळ्या कुत्र्यालाच खायला द्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला नाही भेटला काळा कुत्रा तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. आता कुत्रा ही भाकरी खात असेल तेव्हा आवर्जून आपल्याला तिथेच उभं राहून आपल्या मनातली इच्छाही बोलायची, जी पण तुमची इच्छा असेल, धन प्राप्तीकरता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, जी पण तुमची इच्छा असेल किंवा समस्या असेल तिथे आपल्याला बोलून दाखवायची आहे. असे म्हटले जाते की जी पण इच्छा आपण कुत्र्यासमोर बोलतो ती इच्छा आपली खंडोबापर्यंत नक्कीच पोचत असते. अशा रीतीने आपल्याला ही कुत्र्याची सेवा जी आहे ती चंपाषष्ठीच्या दिवशी करायची. अतिशय उच्च कोटीची सेवा. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात खंडोबा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा नष्ट होते. तसेच अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.